देशामध्ये एकीकडे पहिल्या टप्प्याचं मतदान सुरू असताना दुसरीकडे मात्र रायबरेली आणि अमेठीमधून दोन प्रमुख पक्षांच्या मुख्य उमेदवारांनी आज अर्ज दाखल केले. रायबरेलीमधून सोनिया गांधी तर अमेठी या प्रतिष्ठेच्या मतदारसंघातून भाजपच्या smriti irani यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज आपला अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्यासोबत युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, हजारो भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. अमेठी हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी इथून निवडणूक लढवत आहेत. गेल्या वेळेप्रमाणे यावेळी देखील गांधी आणि इराणी अशी काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
अमेठीतून स्मृती इराणींचा अर्ज दाखल. जोरदार शक्ती प्रदर्शनानंतर भरला अर्ज. रोड शो आधी पतीसोबत पूजा विधी. राहुल गांधींनी हार स्वीकारल्याचं वक्तव्य. गेल्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी यांच्यासमोर कडवं आव्हान उभं करणाऱ्या smriti irani यांनी अमेठीतनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनीही सोनिया गांधींप्रमाणे परिवारासोबत बुढनमाई मंदिरात दर्शन घेतलं. तसंच भाजप कार्यालयात होम हवन आणि पूजाविधी केले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पती झुबिन इराणी उपस्थित होते. झुबिन यांचा राजकीय क्षेत्रातील वावर तसा मर्यादितच आहे. मात्र स्मृती यांचे प्रतिस्पर्धी राहुल गांधी अर्ज भरताना त्यांचा पूर्ण परिवार त्यांच्यासोबत होता. त्यामुळे आज झुबिन यांनीही हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. पारशी असलेल्या झुबिन यांचा पूजाविधीमधील सहभाग अनेकांच्या भुवया उंचावणारा ठरला.
करताना त्यांच्या मिस्टर बरोबर म्हणजे दिसले. एक प्रकारे मला असं वाटतं की हे जे लोकप्रतिनिधी असतात हे समाजामध्ये किंवा जनतेमध्ये हा संदेश देण्याचा प्रयत्न त्यांचा असतो की बघा, आमचा परिवार आमच्या बरोबर आहेच, परंतु तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर राहा, परिवाराचा आम्हाला सबळ पाठिंबा आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी म्हणजे निवडणुकीमध्ये उतरलोय. परिवार आहेच, परंतु तुम्ही सुद्धा म्हणजे आमच्या बरोबर राहिलं पाहिजे, असाच उद्देश असू शकतो.
मध्ये नरसिंहराव पंतप्रधान झाले, अनेक पंतप्रधान झाले, मध्ये गुजराल झाले, किती लोक मध्ये पंतप्रधान झाले. सोनिया गांधी राजकारणात जेव्हा त्यांची मुलं मोठी झाली त्यानंतर ते आले. इव्हन तुम्ही priyanka gandhi घ्या, त्या कधी आल्या राजकारणामध्ये? त्यांची मुलं मोठी झाल्यावर आता आणि एका टप्प्यावर, राजकीय टप्प्यावर त्यांना वाटलं तेव्हा आले. मला असं वाटतं की फक्त एकूण सगळं कुटुंबच मागे प्रचारात येते आणि तीच पुढे पिढी येणार आहे अशा रीतीने ह्याच्याकडे बघता कामा नये असं मला वाटतं.
राजकारणात काही होऊ शकतं, तर अशा वेळी संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हे काम करतात. दुसरीकडे तुम्ही बघाल की गेल्या काही दिवसामध्ये जे कधीच मंदिरात गेले नाही ते आता पुन्हा मंदिरामध्येही जाऊ लागलेले आहेत. कारण ह्या निवडणुका जर धर्माच्या नावावर आणि तिथे भावनेच्या ह्याच्यावर लढवण्यात झाल्याच असतील तर प्रत्येकजण त्या दृष्टीने आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतात. कारण मागच्या निवडणुकांमध्येही राहुल गांधी चक्क अनेक देवळांबरोबर, मशिदींबरोबर देवळामध्येही गेले होते आणि आणखीन इतर ठिकाणच्या धार्मिक स्थळांवर गेले होते.
smriti irani यांच्या आधीच राहुल गांधी यांनी आपला अर्ज दाखल केलाय. राहुल गांधींप्रमाणे स्मृती इराणीही अर्ज भरण्याआधी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी रोड शोमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आवर्जून उपस्थित होते. जवळपास 4 किलोमीटरपर्यंत निघालेल्या या रोड शोमध्ये योगींनी इराणींना मत देण्याचं आवाहन करतानाच काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला.
मैं अनुग्रहित होंगी अगर हर परिवार से वोटर चल के आज पहुंचे, जिन जिन के यहाँ पर पोलिंग का आज दिन है, और अपना वोट वो बहुमूल्य आशीर्वाद दें। जहां तक कि आज लोकसभा के चुनाव की बात है, जनता जनार्दन चाहती है कि भारत के नवनिर्माण के संदर्भ में कोई विजन हो जो नरेंद्र मोदी जी ने, भारतीय जनता पार्टी ने राष्ट्र के सम्मुख प्रस्तुत की। उस विजन को प्रस्तुत करने के साथ साथ 5 साल के काम का ब्यौरा भी हमने दिया।
रायबरेलीप्रमाणे अमेठी मतदारसंघही पहिल्यापासून गांधी घराण्याचा बालेकिल्ला राहिलाय. 1967 पासून झालेल्या निवडणुकांमध्ये काँग्रेसनं केवळ दोनदाच पराभव चाखलाय. 2004 पासून राहुल गांधी अमेठीचे खासदार आहेत. इतर पक्षांनी नेहमीच ही जागा काँग्रेससाठी सोडली होती. मात्र 2014 मध्ये भाजपनं राहुल यांच्यासमोर smriti irani यांचं आव्हान उभं करत या निवडणुकीत चुरस वाढवली. 2014 मध्ये आपचे कविकुमार विश्वासही या जागेवरनं लोकसभा लढले होते, मात्र ते काही तुल्यबळ ठरू शकले नाही. याआधी झालेल्या निवडणुकांमध्ये राहुल गांधी यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा दारुण पराभव केला होता. त्यांच्या विरोधातील उमेदवाराचं मतांचं अंतर किमान 3 लाख इतकं असायचं. 2009 मध्ये तर त्यांनी 3.5 लाखांनी विरोधक उमेदवाराचा पराभव केला होता. मात्र 2014 मध्ये स्मृती इराणींनी त्यांना कडवी झुंज दिली. स्मृती आणि राहुल यांच्या मतांमधील अंतर केवळ 1 लाख इतकंच होतं, तर कुमार विश्वास यांनी केवळ 25,000 मतं मिळवली होती.
2014ला smriti irani यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी हार मानली नव्हती. अमेठीतील कामं आणि लोकांशी असलेला संवाद त्यांनी कायम ठेवला होता. गेल्या 4.5 वर्षात अमेठीतील गावन गाव पिंजून काढत त्यांनी आपला संपर्क तर वाढवलाच, शिवाय राहुल गांधी यांच्या विरोधात वातावरणही तयार केलं. त्यामुळे 2019च्या निवडणुकीत आपलाच विजय पक्का असा विश्वास त्या व्यक्त करतात. अमेठीमध्ये दलित, मुस्लिम आणि ओबीसी मतं जास्त आहेत. त्या पार्श्वभूमीवर SP BSPनं उमेदवार न देऊन काँग्रेसला मदत केली. मात्र भाजपकडूनही राहुल यांना घेरण्याचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत. राहुल यांच्या आधी सोनिया गांधी अमेठीच्या खासदार होत्या. त्यांच्या आधी तब्बल 4 वेळा राजीव गांधी अमेठीतनं संसदेत गेले. तर राजीव गांधी राजकारणात येण्यापूर्वी त्यांचे भाऊ संजय गांधीही अमेठीतनं खासदार राहिले. अशा प्रकारे गांधी घराण्याचा पारंपरिक असलेला हा गड यंदा कायम राहणार की भाजप तो हिसकावून घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.